हॅलो, हाय, नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तर सर्वांना सर्वात पहिले भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता इथे मला बनवायचं आहे पिल्लूचं टिफिन. पिल्लूसाठी मी इथे बनवली बटाट्याची भाजी, चपात्या, पाच सात चपात्या आहे. तर आता इथे चपात्या बनवलेल्या होत्या त्याला. तर आता त्याचा टिफिन झालेला आहे. तर आता इथे मला बनवायची मिक्स भाजी. तर इथे बघू शकता वाटाणे, हरभरे, वालाच्या शेंगा, पेरू आणि गाजर हे सर्व कटिंग करून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये टाकण्यासाठी वांगे आणि बटाटे पण घेतलेले आहे. तर हे मी थोडं थोडं सर्व टाकणार आहे आणि जे काही उरेल ते बाकीचं परत संध्याकाळी यूज करेल, लागलीच गरज तर. भाजी जर नाही पुरली तर तर पुरली तर आम्ही हीच मिक्स भाजी खाऊ. तर तुम्ही इथे बघू शकता आलू आणि वांगे कलसायला टाकले. आणि आता जे काही परतमध्ये काढलेलं होतं मिक्स भाजीचं, आज होती भोगी. तर आज आमच्या इकडे कारण प्रत्येकाकडे करतात, पण कोणाकडे काय काय वेगवेगळ्या पद्धत असते ना. तर तुम्ही तर बघू शकता मी सर्व इथं वांगे, बटाटे, वाल, हरभरा, वाटाणे, गाजर सगळं तेलामध्ये फ्राय करून घेत आहे. तर आता इथे मी एका झाकणामध्ये मसाला काढत होती. तर पिल्लूने ना मागे कारभार केलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे एक काचेची बरणी आहे आणि त्याला प्लास्टिकचं झाकण आहे. तर त्यांनी चाकू लावून गरम करून त्याला होल पाडलेला आहे वाटतं, तुम्हाला दिसत असेल तर. तर तुम्ही बघू शकता पिल्लू ना इथे घरामध्ये असं माघारी उद्योग करतो. तर मला हेच कामाला न जाण्याचं कारण आहे की असे उद्योग करतो. एक दिवस तर त्याने मागे त्याला टाचणीच टोचली होती टाकीला पाण्याच्या. पण काय करणार आता, म्हणतात ना माणसावर वेळ आली तर माणसाला जॉबला पण जावं लागतं. पण आता बघू काय होतं. तर तुम्ही बघू शकता त्याने नाही त्या तिखटाची जी बरणी होती ना त्याला चाकू गरम करून लावला आणि मी सहज मसाला काढायला गेली, म्हटलं अरे चाकूला काय लागलं. तर ज्यावेळेस मी तिखट घ्यायला गेली तर तेव्हा दिसलं की झाकणाला अशी चीर पडलेली आहे. तर मग मी त्याला जाऊन विचारलं, म्हटलं मला सांग हे काय आहे, काय आहे, काय आहे. बोलायलाच लागला आणि असे काही काही उद्योग करून ठेवतो. तर कसं करत जावं काही कळत नाही आहे. असं जाऊ द्या. आता इथे मी शेंगदाणे आणि थोडीशी क तिळाची पेस्ट काढून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपलं टाकायचं आहे. तर आता इथे आपला सर्व जो काही मसाला होता तो मी मस्तपैकी त्या मिक्स भाजीमध्ये फ्राय करून घेतला. आणि हे काही जे बाकीची पेस्ट आहे शेंगदाण्याची आणि तिळाची, तर मी त्या याच्यात टाकून भाजी वाढवून घेते. तुम्ही बघू शकता तिथे भाजी मी प्रमाणात वाढवून घेतलेली आहे, आम्हाला केवढी लागते काय लागते त्या पद्धतीने. तर आता इथे एका साईडला भाजी उकळत आहे. तर म्हटलं आता पटपट बाजरीच्या भाकरी बनवून घेते आणि आणि बाजरीच्या भाक आज आमची मिक्स भाजी, बाजरीच्या भाकरी आणि त्याला तीळ लावलेली असते. मिक्स भाजी तुमच्याकडे पण खातात का नक्की मला कमेंट करून सांगत जा. तर इथे आता भाजी वगैरे झालेली होती. तर आता इथे मला बनवायची होती भाकर. तर तुम्ही इथे बघू शकता, आता मी इथं पीठ वगैरे चाळून घेते आणि पटापट स्वयंपाक बनवते. तर तुम्ही पण या मस्तपैकी मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी खायला. आणि तुम्हाला परत एकदा भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि उद्या आहे संक्रांत आणि आज भोगी आहे आणि आज माझा बर्थडे पण आहे. तर सर्वात आधी आम्ही भोगी करणार आहोत. तर त्यासाठी मग म्हटलं जरा स्वयंपाक वगैरे करून घेते, जेवून घेते. आणि आज भोगी असल्यामुळे आणि असं पिल्लूच्या पप्पाची ड्युटी पण नाईट शिफ्ट असल्यामुळे त्यांना सकाळी जेवण म्हणजे निवांत करता येईल. कारण की सकाळची शिफ्ट म्हटली ना सात वाजता, एवढं सकाळी म्हणजे पाच वाजता डबा जर बनवून जरी दिला तर त्याला चव नाही लागत, नंतर ते दहा साडे दहा अकराला खातात. तर मग म्हटलं बरं झालं आज भोगीच्या निमित्तानं ते म्हणजे म्हणजे ते घरी नाही आहे पण त्यांची ड्युटी वगैरे बदललेली आहे. तर म्हटलं चला असो, घरी जरी असलं म्हणजे निवांत त्यांना देता येतं आपल्याला जेवण बनवून. मग म्हटलं चला आज ते घरी आहे तर बनवते. तर आज मग मी तर सकाळ सकाळीच लागली होती. तर आज माझा बड्डे पण आहे. त्याच्या आधी म्हटलं पहिले आधी हे जे काही भोगीचं आहे आपलं ते करून घेऊ, नंतर बाकीचं बड्डे सेलिब्रेशन करू. तर आम्ही बड्डे कशा प्रकारे सेलिब्रेशन करणार आहे तर तुम्ही नक्की बघा पुढचा व्हिडिओ आणि कसं वाटलं हे पण मला कमेंट करून सांगा. तर आता तुम्ही बघू शकता इथे मी पीठ वगैरे चाळून घेतलं. आता इथे मस्तपैकी मळून घेते आणि भाकरी टाकून घेते. मला बाजरीची भाकरी करता येते का नाही नक्की बघा आणि कशी जमते हे पण नक्की सांगा. तुमच्या इकडे भोगीच्या दिवशी काय काय खातात, म्हणजे कोणता पदार्थ बनवतात नक्की सांगा. आमच्या इकडे भोगीच्या दिवशी बाजरीच्या भाकरी आणि जे काय आपलं गाजर, पेरू, वांगे, वाल, वाटाणा, हरभरा जे काय असतं ते त्याची मिक्स भाजी करतात. तर आता तुम्ही तर बघू शकता मी इथं मस्तपैकी आता भाकर वगैरे थापून घेते. गॅस तपायला म्हणजे तवा तपायला ठेवून दिलेला आहे. तवा तापेपर्यंत माझी इथं भाकर तयार होत आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि चॅनलवर जे कोणी असेल त्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सोबतच लवकरच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. ओके, तर चला आता इथं बघू शकता तुम्ही, मी तर मस्तपैकी भाकर वगैरे थापून घेते आणि दाखवते तुम्हाला की कशी होते भाकर. तर इथं आता माझी भाकर तयार करून झालेली आहे आणि तवा पण मस्तपैकी तापलेला आहे. आता इथे तर इथं अशा प्रकारे मी भाकर टाकलेली आहे.
तर तुम्ही तर बघू शकता आता थोडंसं त्याला गरम असतं म्हटलं दुसरं एक पीठ चाळून घ्यावा, जेणेकरून म्हणजे आपल्याला नंतर पाणी वगैरे फिरवायच्या वेळेला. आणि मी काय करते माहिती आहे का, इथे पाण्यामध्येच मीठ टाकून घेते, म्हणजे सर्व भाकरींना ते लागत राहते एकसारखं. प्रत्येक भाकरीच्या वेळेला आपण मीठ कधी कमी कधी जास्त होतं ना, त्यापेक्षा म्हटलं पाण्यात टाकलं ना एकसारखं सर्व भाकरींना व्यवस्थित लागतं मीडियम साईजने. तर तुम्ही तर बघू शकता थोडंसं पाणी जास्त झालं होतं तर म्हटलं ते काढून घेते म्हटलं मी तव्यावरचं. तर इथं बघू शकता अशा प्रकारे आता इथं भाकर वगैरे झालेली आहे माझी. आता इथे सर्वात आधी तिथे भाकरीला पाणी वगैरे फिरवून घेतलं आणि लगेच तिला ओल्या ओल्या याच्यामध्ये मला ना तीळ फिरवून घ्यायची आहे, तीळ टाकायची आहे, कारण की मग नंतर थापायच्या वेळेला जरी लावली ना तर ती पडून जाते. तर मी काय करते, ओलं हे करायचं असलं ना त्याच वेळेस मी त्याला म्हणजे तीळ वगैरे हे करून घेत असते, लावून घेत असते छानपैकी. तर तुम्ही तर बघू शकता आता मी तीळ वगैरे लावत आहे. तर तुमच्या इकडं पण असंच भाकरीला तीळ वगैरे लावून घेतात का नक्की मला कमेंट करून सांगा, आणि पूर्ण व्हिडिओ कसं वाटलं हे पण कमेंट करून सांगा. तर ते बघू शकते तुम्ही भाजी भाकर पण पचत आहे माझी एका साईडने, आणि आता एक भाकर झालेली आहे, दुसरी पण थापून झालेली आहे माझी खालची भाकर. तर तिथे ना मी एका एका माझ्या मैत्रिणीचा व्हिडिओ बघितला, म्हणजे जे सबस्क्रायबरच आहे माझे आणि मी पण त्यांना सबस्क्राईब केलेलं आहे. तर मी त्यांचा व्हिडिओ बघत होती, तर त्यांनी एक इन्फॉर्मेशन दिली होती व्हिडिओमध्ये की आपण जे काही भाकरी वगैरे बनवतो ना तर ती कधीच खाली गॅसवरती भाजायची नाही, कारण की त्या भाकरीमध्ये ना जो काही गॅ गॅस टाकीमध्ये जो काही गॅस भरलेला असतो ना तर त्याने ना म्हणजे पूर्ण गॅस आपल्या भाकरीमध्ये जातो आणि काहीतरी आजार होण्याचं प्रमाण निर्माण होतं म्हणे हाताने, म्हणजे असं दुःख उभं होतं म्हणे आपल्याला. तर आता मग त्याच्यामुळे मग मग मी त्या तव्यावरच भाकरी भाजायचं बघत आहे. तर आता इथं आमच्या संपूर्ण भाकरी तयार झालेल्या आहे. तर इथं आम्ही जेवण या जेवायला.